नमस्कार मंडळी, चला तर आज आपण एकदम हेल्दी असा नाश्ता बघणार आहोत. एकदा जर तुम्ही घरी बनवला ना तर आठवड्यातून दोन तीन वेळा नक्कीच बनवायला लावणार, एवढा चविष्ट होतो. आपण मिक्स कडधान्यांपासून भाजणी तयार करणार आहोत आणि त्यापासून मस्त असं थालीपीठ बनवणार आहोत. असं जर पीठ तुम्ही तयार करून ठेवलं ना, तुम्ही केव्हाही आणि कधीही थालीपीठ करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, कुठल्याही एका वाटीचं माप घ्यायचं आहे. तुम्हाला एक किलो दोन किलोची भाजणी बनवायची, त्या अंदाजानुसार आपल्याला वाटी घ्यायची. इथे मी एक मीडियम साईजची वाटी घेतली, साधारण दोनशे ग्रॅमची असेल. तर सर्व एकाच वाटीने माप घ्यायचं आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, गहू सर्व एक एक वाटी घेतलेलं आहे. हिरवे मूग आणि मठ आपल्याला अर्धी अर्धी वाटी घ्यायची. हे कडधान्यामध्ये झालं. आता आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत, त्याच वाटीने अर्धी अर्धी वाटी डाळ घ्यायची. इथे मुगाची डाळ, उडदाची डाळ, मसूरची डाळ आणि चणा डाळ ह्या चार डाळी घेतलेल्या आहेत. ह्या पण आपल्याला अर्धी अर्धी वाटी घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी धने आणि अर्धी वाटी जिरे घ्यायचे आहेत आणि एक चमचा मेथीदाणा घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला तेल न टाकता मंद गॅसवर भाजून घ्यायचे. सर्व पदार्थ व्यवस्थित कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचेत, धुवायचे वगैरे नाही आहेत. आता जे कडधान्य आहेत ना ते सर्व एकत्र केलेले आहेत आणि मंद गॅसवर मस्त भाजून घ्यायचे खमंग. जास्त काळपट पण करायचे नाही. मंद गॅसवर भाजले की एकदम खमंग भाजतात आणि अजिबात जास्त काळपट होत नाहीत. आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूनी हे धान्य भाजले जातात. भाजणी जेवढी छान भाजली जाईल ना तेवढं थालीपीठ खमंग खुसखुशीत होतं. तर बघा थोडासा कलर बदललेला आहे. आता हे आपले कडधान्य सर्व भाजून झाले. आता एका चाळणीवर कपडा टाकायचा आहे, कारण असं जर टाकलं ना खालून घाम येतो आणि ओले होतात. त्यामुळे चाळणीवर किंवा कुठल्याही परातीमध्ये एखादा कपडा टाकायचा आणि त्यावर हे भाजणी ओतायची, म्हणजे मग खालून घाम येणार नाही. नंतर सर्व डाळी व्यवस्थित पुसून घेतल्यात, त्या पण मंद गॅसवर भाजून घ्यायच्या. भाजल्यानंतर असे सर्व धान्य छान फुललं जातं आणि मस्त सुगंध येतो, त्यावरून कळतं आपलं सर्व धान्य मस्त भाजलं गेलं आहे. डाळी पण भाजल्या ते आपण त्या भाजणीवर ओतून घ्यायचे भाजलेल्या कडधान्यावर. त्यानंतर धने जिरे जे आहेत ना ते पण आपल्याला आता भाजून घ्यायचे मंद गॅसवर. त्याला काही जास्त वेळ भाजायला लागत नाही, कढई गरम असते, एक दोन मिनिटातच आपलं छान भाजलं जातं. बघा धने जिरे पण भाजून झाले. सर्व भाजलेलं जिन्नस सर्व एकत्र करायची, मिक्स करून द्यायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतर आपल्याला गिरणीवर आपल्याला ही बारीक दळून आणायची आहे. आणि बारीक दळून आणल्यानंतर हे बघा अशा प्रकारे पीठ तयार होतं. जवळपास दीड दोन किलोची भाजणी तयार होते.
तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही मोठी वाटी घेऊ शकता, कमी करायचे असेल तर छोटी वाटी घेऊ शकता. असे पीठ जर तुम्ही घरात ठेवलं ना, ऐनवेळी भूक जरी लागली ना, पटकन कांदा कापून आपण थालीपीठ बनवू शकतो किंवा कुठलीही भाजी जरी असली ना, आवडत असेल तर त्यामध्ये टाकून आपण थालीपीठ बनवू शकतो. तर चला ह्या पिठापासून आपण आज एकदम साधं सोपं थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घालायचा आणि पाणी न टाकता वाटून घ्यायचं बारीक. आता त्यात एका भांड्यामध्ये काय करायचं, दोन वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, कुठलेही एक वाटी घेऊ शकतात. आणि दोन वाटी पीठ घेतलं, एक वाटी कांदा घेतला, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली. या ठिकाणी तुम्ही कांदा पात, पालक, मेथी कुठलीही भाजी टाकू शकता, खूप छान चव येते. जशी आवडीनुसार तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी ॲड करू शकता. चवीनुसार मीठ घालायचे, तीळ टाकायचे, दोन चमचा अर्धा चमचा हळद पावडर घालायची. आता इथे मी हिरवी मिरचीच करणार आहे, त्याच्यामुळे हिरवी मिरची जास्त टाकली होती. तुम्हाला लाल मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची कमी घालायची आणि थोडीशी यामध्ये लाल मिरची घालू शकता तुमच्या आवडीनुसार. सर्व हाताने सर्व मिश्रण आधी एकजीव करून घ्यायचं. कांदा, कोथिंबीर एकजीव झाल्यानंतर जसं पाणी लागेल तसं याचा घट्टसर गोळा तयार करायचा आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, या प्रमाणात करायचं आहे. आणि पीठ मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेच थालीपीठ करायचं आहे, भिजत वगैरे घालायची अजिबात गरज नाही. काय होतं, जास्त वेळ ठेवलं का मग हे पीठ लूज होतं आणि व्यवस्थित थालीपीठ थापता येत नाही. एक पाच दहा मिनटं ठेवू शकता, पण जास्त वेळ ठेवायचा नाही. एक रुमाल ओला करून घ्यायचा, कुठलंही सुती कापड घ्यायचं आणि आधी ते ओलं करून पिळून घ्यायचं. त्यावर असं पोळपाटावर किंवा ताटावर ठेवायचं, त्यावर पाणी शिंतळायचं, म्हणजे थालीपीठ कपड्याला चिटकत नाही. तुम्हाला जेवढं थालीपीठ बनवायचं आहे तेवढा गोळा घ्यायचा पिठाचा आणि हाताला पाणी लावत लावत असं थापून घ्यायचं आणि मस्त असं एकदम पातळसर थालीपीठ थापायचं. जास्त जाड राहिलं ना व्यवस्थित लागत नाही, पातळ जरा असलं ना एकदम मस्त असं खुसखुशीत लागतं. आणि असं त्याला होल पाडून घ्यायचं. असे होल जर पाडून घेतले ना मग तेल भाजताना खाली जातं आणि दोन्ही बाजूनी थालीपीठ छान भाजलं जातं. तव्याला आता तुम्ही तेल तूप काही लावू शकता. इथे मी तूप लावलं आहे आणि कपडा अलगद उचलून आपल्याला तव्यावर ठेवायचा आहे. आणि बघा असा आल्हाद आपल्याला हा कपडा काढून घ्यायचा आहे. आणि आता जे आपण होल केले थालीपीठला त्यामध्ये तूप सोडायचं आहे. दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे छान शिजला जातो. तुम्हाला ते एकदम कडक असंच थालीपीठ आवडत असेल तर एकदम मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम कडक होतं. आणि जर तुम्हाला असं मऊ जर आवडत असेल तर थोडासा गॅस मोठा करायचा आहे आणि मग भाजून घ्यायचं आहे. पण तुम्ही कसंही करा, खूप छान लागतं. तुम्ही यामध्ये कांद्याऐवजी दुसऱ्या पालेभाज्या पण घालू शकता आणि इतकं हेल्दी आणि टेस्टी आहे ना, मुलांना तुमची मुलं बाजरी, ज्वारी, नाचणी असं खात नसेल ना तर असं थालीपीठ जरी खाल्लं ना तरी सर्व पोषक घटक शरीरात जातात. आठवड्यातून एक दोन वेळा जरी केलं ना खूप भारी आणि हेल्दी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि हे दह्यासोबत तर खूप छान लागतं आणि दही नसलं जरी ना तसंसुद्धा खायला खूप छान लागतं. आणि आठवड्यातून एक दोन वेळा जरी केलं ना खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.